मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या भागामध्ये प्रश्न पहिला अ हा 4 गुणांसाठी असतो. अचूक पर्याय निवडा, तो आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर या माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रश्न पहिला पाहूया. पुढीलपैकी कोणता आकार ब्राझीलचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो? पर्याय क्रमांक अ, ब, क आणि ड. ब्राझीलच्या नकाशा आराखड्यात पाहूया की ब्राझीलचा पूर्वेकडील हा जो भाग आहे तो पर्याय क्रमांक अ मध्ये दाखवलेला आहे, म्हणून त्याचं उत्तर अ हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणता आकार भारताचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो? पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4. भारताच्या दक्षिणेकडील हा किनारी भाग पर्याय क्रमांक 3 मध्ये दाखवलेला आहे आणि ते योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3, गोलार्धाचा विचार करता भारत पुढील पर्यायापैकी कोणत्या गोलार्धात आहे? पर्याय अ, ब, क आणि ड. पृथ्वी गोलावर पाहूया. या विषुववृत्तापासून उत्तरेकडचा उत्तर गोलार्ध आणि दक्षिणेकडचा दक्षिण गोलार्ध आहे. तर भारताचे स्थान या ठिकाणी आहे, म्हणजेच उत्तर गोलार्धात आहे, म्हणून पर्याय क्रमांक क बरोबर आहे. प्रश्न चौथा, गोलार्धाचा विचार करता ब्राझील प्रामुख्याने पुढील पर्यायांपैकी कोणत्या गोलार्धात आहे? पर्याय क्रमांक अ, ब, क आणि ड. पृथ्वी गोलावर ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात या ठिकाणी आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक ब योग्य आहे. धन्यवाद.